The news line, अचूक वेधक.
कराडच्या बुधवारपेठ येथे काही महिन्यांपूर्वी गॅस स्फोटामुळे एका कुटुंबावर शोककळा पसरली होती. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती ही बिकट झाली होती. याचा विचार करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सातारा जिल्हा समन्वयक इंद्रजीत गुजर यांच्या पुढाकाराने आज या कुटुंबाला घरगुती साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख शेखर बर्गे तसेच जयवर्धन देशमुख, जय सूर्यवंशी, नदीम पालकर, दक्षिण विभाग प्रमुख अमोल कणसे, शशिकांत शिंदे, रमेश वायदंडे, उदय सातपुते, राजू कांबळे, हर्ष वायदंडे आदींची उपस्थिती होती. या कुटुंबाला समाजातील लोकांनी पुढे येऊन आर्थिक सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यामार्फत आज बुधवार पेठ कराड येथे अ, गॅसस्फोट झालेल्या कुटुंबियांना आपण आज घरुपयोगी वस्तूंचं किट दिलेलं आहे. शिवसेनेचं असं एक नारा आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, या एकाच हेतूवरती आम्ही हे कार्य करत आहोत. तरी या कुटुंबियांना आर्थिक मदतीची पण गरज आहे, तरी सर्व समाजाकडून आपण त्यांना मदत गोळा करून द्यावी किंवा आपण गोळा करू शकतो यासाठी आम्हाला मदत करावी अशी मी विनंती करतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख म्हणून शेखर बर्गे. आता या समाजावर एक झालेला मोठा घाला होता, त्यासाठी या समाजात कुणीतरी पुढे येऊन समाजातलं समाजाचं काम करण्यासाठी आणि एकमेकाच्या मदतीचा हात देण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्हाला जी कल्पना दिलेली आहे, पहिलं समाजकारण नंतर ते राजकारण, त्यासाठी आज बुधवार पेठेत येथे येऊन आम्ही ह्या गरीब कुटुंबांना मदत केलेली आहे.
The news line, अचूक वेधक.